Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुरोगामी महाराष्ट्राला मान खाली घालवणारी एक घटना उघडकीस आली आहे. गेल्या 30 मार्चला पुण्यामध्ये शिकत असलेल्या लातूरच्या हरंगुळ बुद्रुक येथील एका विद्यार्थिनीला खून करून तिचा मृतदेह जाळून टाकण्यात आल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली होती. याच घटनेच्या निषेधामध्ये लातूर शहरामध्ये आज प्रचंड असा न्याय मोर्चा काढण्यात आला. याच न्याय मोर्चा संदर्भातली एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. भाग्यश्रीसाठी लातूरात न्याय मोर्चा, खून खटला जलदगती न्यायालयात चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. भाग्यश्री सूर्यकांत सुडे हिच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, हा खून खटला जलदगती न्यायालयात चालवला जावा, तसेच या खटल्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी आणि भाग्यश्री सूर्यकांत सुडे हिला न्याय मिळावा यासाठी आज 12 एप्रिल रोजी लातूरमध्ये भव्य असा न्याय मोर्चा व candle march काढण्यात आला. या मोर्चात महिला, पुरुष, विद्यार्थी, सर्व जातधर्मीय नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदरचा मोर्चा लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौकाला प्रदक्षिणा करून परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे आला. या पार्कमध्ये मोर्चा आल्यानंतर काही मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी माजी पालकमंत्री आमदार अमित देशमुख, माजी पालकमंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार धीरज देशमुख, माजी खासदार सुधाकर शृंगारे, डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, लोकाधिकार प्रमुख तथा हरंगुळचे माजी सरपंच व्यंकटराव पनाळे, भाजपा लातूर शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, माजी नगरसेवक अजित पाटील कव्हेकर, लोकाधिकार संघाचे मराठवाडा प्रमुख सुरेंद्रभाई आकनगिरे, डॉक्टर नरसिंह भिकाने, प्रदीप पाटील खंडापूरकर, प्रल्हाद गंडीमे, रामचंद्र तिरुके, अभिषेक आकनगिरे, DN Shelke, doctor Archana Patil Chakurkar, doctor Surekha Kale, Sunita Aralikar, Swati Jadhav यांच्यासह हजारो नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते.
पुण्यामध्ये अपहरण करून खंडणी मागत आहे असं दर्शवित खून करण्यात आला आणि ते खून करण्याचं म्हणजे मारण्याच्या 3 दिवस आधी त्यांनी प्लॅन करून एका पुण्यापासून नगर रोडवर एका जंगलामध्ये सुपा भागात शेतामध्ये खड्डा खोदून त्या लेकराला मारण्यात आलं. त्यासाठी न्याय मोर्चा आज लातूरमध्ये काढण्यात आला होता.